नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शिंदेकडे असलेल्या विभागाच्या पतंगाचा दौर फडणवीसांकडे. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीचं सरकार आलं असलं तरी शिवसेनेत मात्र अंतर्गत धुसफूस सुरू झाल्याचे चित्र आहे. आता पुन्हा फडणवीस मुख्यमंत्री झालेत, पण पूर्वीप्रमाणे शिंदेंना ते प्रशासकीय कारभारात मोकळीक देण्याची शक्यता नाही. शिंदेकडे असलेल्या विभागाच्या पतंगाचा दोर फडणवीस स्वतःकडे ठेवतील आणि ताणून ठेवतील याचीही कल्पना शिंदेंना आहे. त्यामुळे शिंदेंच्या मंत्र्यासोबतच शिंदेंचाही धुसफूस होणे त्यांच्या दृष्टीने साहजिकच आहे. यातून मोकळा श्वास घेण्यासाठी योग्य वेळेची वाट पाहण्याचा शहाणपणा शिंदेकडे आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये शिंदे गटासाठी भाजप आव्हान उभे करू लागला असताना उद्धव ठाकरे गटानेही देवाभाऊ म्हणून फडणवीसांची साथ घातली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोली जिल्ह्यात राबवलेल्या धोरणाचे त्यांच्या मुखपत्रातून कौतुक करण्यात आले होते. पक्षाच्या मुखपत्राच्या अग्रलेखात फडणवीसांनी कौतुक ही बाब एकनाथ शिंदेसाठी नक्कीच सुखद नाही. राजकारणात आजचा शत्रू उद्याचा मित्र असू शकतो, याचीही कोणताही विधी निषेध पाळला जात नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.